असं पाहताय म्हणजे आम्हीच करतोय. महाराष्ट्रात आज शिवद्रोही सरकारला त्या विरोधात राज्यभर आंदोलन होईल. सुरुवात मुंबईतून होईल. जोडे मारा. ज्या पद्धतीनं या राज्यात सातत्यानं छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होतोय. एक राज्यपाल होते महोदय भगतसिंग कोश्यारी, त्यांनी अपमान केला, मग त्यांनी माफी मागितली. काही मंत्र्यांनी केला, त्यांनी माफी मागितली. सध्याचे मंत्री दीपक केसरकर म्हणतात पुतळा तुटला याचं दुःख कशाला करायचं, वाईटातून चांगले घडतं. शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतो तुमच्या भ्रष्टाचारामुळे आणि वाईटातून चांगलं घडतं. ही यांची विकृती आणि मनोवृत्ती आहे. मालवणचा पुतळा जो कोसळला सिंधुदुर्ग किल्ल्यावरचा, राजकोट किल्ल्यावरचा, हा सरळ भ्रष्टाचार. आपापल्या लोकांना कामं देण्यास जी स्पर्धा आहे सुरू, त्यातून हा पुतळा कोसळला. राजकीय श्रेयवाद. प्रधानमंत्र्यांनी माफी मागितली असेल, हा त्यांचा प्रश्न आहे. किंवा आता मुख्यमंत्री असतील, अजितदादा पवार असतील किंवा त्यांचे इतर काही सहकारी असतील, कारण माफी मागून हा प्रश्न सुटणारा नाही. महाराष्ट्राला त्यांच्या भावना व्यक्त करायच्या असतील या संदर्भात तर तुम्ही महाराष्ट्राला अशा प्रकारे थांबवू शकत नाही. आज फक्त तुमच्या निषेध करण्यासाठी आंदोलन आहे. लोकशाहीमध्ये अशा प्रकारच्या आंदोलनाला परवानगी द्यावीच लागते. तुम्ही जर ती देणार नसाल तर ही तुमची दडपशाही आहे, झुंडशाही आहे. खरं म्हणजे आज रविवार आहे, ज्या भागात हे आंदोलन होत आहे तो संपूर्ण भाग सुट्टीमुळे बंद आहे. तरीही आंदोलनात तुम्ही परवानगी देत नसाल तर तुमच्या मनामध्ये हुकुमशाहीची एक वृत्ती आहे ती वाढलेली आहे. आम्ही फक्त jodemaroaandolan करतोय. शिवाजी महाराजांचा काळ असता तर तुमचा कडेलोट केला असता, लक्षात घ्या. मी आता पाहिलं की आता आम्ही आंदोलन करतोय म्हणून हे भाजपचे लोक आंदोलन करतायत, हा हास्यास्पद मूर्खपणा आहे. महाराजांच्या प्रतिष्ठेसाठी आंदोलन करतोय आणि हे आमच्या विरोधामध्ये आंदोलन करतायत. मी वारंवार म्हणतोय की शिवाजी महाराजांचा अपमान झाला, शिवाजी महाराजांचा मान सन्मान प्रतिष्ठा यासाठी आम्ही आंदोलन करतोय आणि भारतीय जनता पक्षाचे मूर्ख शतमूर्ख हे आमच्या विरोधामध्ये आंदोलन करतायत. हे यांचं शिवप्रेम. पोलिसांनी जरी परवानगी नाकारली असली तरी अकरा वाजता माननीय शरद पवार साहेब, माननीय उद्धव ठाकरे साहेब, काँग्रेसचे प्रांताध्यक्ष सन्माननीय नाना पटोलेजी, आम्ही सगळे आणि हजारो महाविकास आघाडीचे कार्यकर्ते हे पोचतील आणि आमचं आंदोलन सुरू होईल. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन ठिकठिकाणी सातत्यानं सुरू राहील. हा,
सर, जोडो मारो आंदोलन.
अडवण्याचा प्रयत्न झाला, अडवण्याचा जर तिथे प्रयत्न झाला तर?
अडवू द्या, अटक करा ना. अडवण्याचा प्रयत्न करणार. आमच्या कार्यकर्त्यांच्या बसेस, त्यांची वाहनं थांबवण्याचा प्रयत्न सकाळपासून सुरू आहे. ठिकठिकाणी मुंबईत आज ट्रेनचा म्हणजे लोकल ट्रेनचा मेगा ब्लॉक आहे पाच तास, त्याच्यामुळे लोक ट्रेनने प्रवास करणार नाहीत. आज मुद्दाम मेगा ब्लॉक वाढवलाय, कार्यकर्ते पोचू नयेत इसलिए मेगा ब्लॉक बढ़ा दिया. तो हमने आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही वाहनाने यायला सांगितलं. आज सकाळी सात वाजल्यापासून पाहतोय आमच्या वाहनांना अटकाव केला जातोय, कार्यकर्ते जेव्हा निघतायत त्यांना थांबवलं जातं. एवढी भीती कशा करता? हे भय का का घाबरताय तुम्ही? कशा करता घाबरताय तुम्ही? तुम्ही आम्हाला साधं आंदोलन करू देत नाही या महाराष्ट्रात, ते सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानासाठी. तुम्हाला शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचा अधिकार नाही, अजिबात नाही. बोलिए.
सर, अ, अ, मुख्यमंत्री ने माफी मांगी, अजीत पवार ने माफी मांगी, प्रधानमंत्री ने भी आके माफी मांगी, लेकिन देवेंद्र फडणवीस ने अभी तक माफी भी नहीं मांगी और जो आपका प्रोटेस्ट है उसको विरोध, मतलब परमिशन नहीं दी जा रही है, क्या कहना चाहते हैं?
अरे भाई, मा... <laughs> ये यही तो यही तो समस्या है इस महाराष्ट्र में. ये सबके सूत्रधार देवेंद्र फडणवीस है, ये पूरा देश जानता है, मोदी जी भी जानते हैं, इसलिए तो मोदी जी को माफी मांगनी पड़ी. बात ऐसी है भाई, मुख्यमंत्री हो, डिप्यूटी सी एम, माफी मांग ली, उससे माफी से क्या प्रश्न खत्म होगा समस्या? महाराष्ट्र की जनता की जो भावना है, हाँ, जो चीड़ है, उनको व्यक्त होने दो. क्या हम चुप बैठेंगे? छत्रपति शिवाजी महाराज की इतनी बड़ी मूर्ति टूट गई, वो भी महाराज के किले सात महीने में, और हम चुप बैठे? ये जनता महाराष्ट्र की क्या नामर्द है जनता इस महाराष्ट्र की? तो हमको एक आंदोलन करना है डेमोक्रेटिक तरीके से. लोकतंत्र की ये एक बहुत बड़ी खूबी है कि हम आंदोलन कर सकते हैं कहां, लेकिन हमको छत्रपति शिवाजी महाराज के सम्मान में सम्मान में छत्रपति शिवाजी महाराज के सम्मान में हम हमारी भावना व्यक्त करने के लिए आज वहां इकट्ठा हो रहा है, हमको रोका जा रहा है. फिर भी माननीय शरद पवार जी, माननीय उद्धव ठाकरे जी, नाना पटोले जी, कांग्रेस, शिवसेना, एन सी पी के सभी नेता, हजारों कार्यकर्ता आज वहां हुतात्मा स्मारक जो है वहां इकट्ठा हो गए और गेटवे ऑफ इंडिया पर जो शिवाजी महाराज का स्टैचू है वहां जाएंगे। ये तो हमारा अधिकार है, आप हमें रोक नहीं सकते, चाहे आप हमें अरेस्ट करें। आपके हाथ में police है, देवेंद्र फडणवीस जी, आप हमें अरेस्ट कर लीजिए, आपको यही करना है, आप कर लीजिए। आप महाराष्ट्र के खलनायक है और रहेंगे हमेशा, इतिहास में आपका नाम महाराष्ट्र के खलनायक के तौर पर रहेगा.
तो बीजेपी प्रोटेस्ट कर रही है.
आइए, बीजेपी प्रोटेस्ट कर रही है, ये पगला गए ये लोग. हम छत्रपति शिवाजी महाराज जी के सम्मान में हमारा आंदोलन चलेगा, कोई सरकार के खिलाफ नहीं है, उनके सम्मान में है. आपने जो अपराध किया है छत्रपति शिवाजी महाराज के स्टैचू गिराने का, उसमें भ्रष्टाचार करने का, क्या उसके खिलाफ लोकतंत्र में विपक्ष आवाज नहीं उठा सकता? तो हमारे खिलाफ बीजेपी आंदोलन करेगी, यानी शिवाजी महाराज के विरोध में आंदोलन करेगी. इस राज्य में पहली बार ये हो रहा है कि छत्रपति शिवाजी महाराज के सम्मान में कोई आंदोलन कर रहा है, उनके खिलाफ देवेंद्र फडणवीस जी की बीजेपी, मैं देवेंद्र फडणवीस जी की बीजेपी बोल रहा हूं, आंदोलन कर रही है. ये बीजेपी महाराष्ट्र से पूरी तरह से खत्म हो जाएगी, आप देखिए.
तो मेगा ब्लॉक मेगा ब्लॉक के बारे में कहा, मेगा ब्लॉक के बारे में.
देवेंद्र फडणवीस ने कहा है कि महाविकास महाविकास आघाड़ी ने कभी छत्रपति शिवाजी महाराज का सम्मान किया ही नहीं और आज का जो आंदोलन है उसका देवेंद्र फडणवीस ने कहा.
ये कौन बोलेंगे? अरे देवेंद्र फडणवीस कौन है? वो क्या शिवाजी महाराज के बारे में बात करना, उसने क्या सम्मान किया? मूर्ति गिराई ना, यही सम्मान है? उनके राज्यपाल जो बैठे थे बीजेपी के नेता कोश्यारी, खुलेआम उनके सामने छत्रपति शिवाजी महाराज के बारे में अपशब्द बोल रहे थे, तब फडणवीस चुप रहे? उनके मंत्री पुतला गिरता है तो अच्छा हो गया, उससे अच्छा ही होगा, ये बोलने वाले मंत्री के साथ बैठते हैं देवेंद्र फडणवीस जी. क्या बोलते हैं देवेंद्र फडणवीस जी? ये तो महाराष्ट्र के विलन है, खलनायक है.
पण महाविकास आघाडी महाविकास आघाडीने कधी सन्मान केला नाही.
सर, आपको रोका जाएगा, रोका जाएगा तो क्या करेंगे? गिरफ्तारी देंगे?
असं कोण म्हणताय? असं देवेंद्र फडणवीसच बोलले असतील. अशा प्रकारचं स्टेटमेंट हे या राज्यात छत्रपतींविषयी फक्त पुतना मावशीचं प्रेम आहे, राजकीय कधी शिवाजी महाराजविषयी प्रेम वाटणार नाही. हा तोडण्यासाठी ज्यांनी लग्न न करण्याचा निर्धार केला होता ते देवेंद्र फडणवीस आम्हाला सांगतात, छत्रपती शिवाजी महाराजांविषयी आम्हाला अस्मितेविषयी सांगतात. अहो, तुमचे राज्यपाल भाजपचे राजभवनात बसून छत्रपतींचा अपमान करत होते तेव्हाही तुम्ही गप्प बसलात फडणवीस. तुमचे एक मंत्री तुमचे एक मंत्री या मंत्रिमंडळातले पुतळा तुटला हे बरं झालं, यातून बरंच घडेल हे सांगतात. तुम्ही साधा निषेधाचा शब्द काढत नाही मिस्टर फडणवीस. हा, तुमचे एक मंत्री कर्नाटकात जातात आणि मला इथेच जन्म घ्यावासा वाटतो असं सांगतात. हा शिवरायांचा अपमान वाटत नाही त्यांना? हा, तुमच्या काळामध्ये जेवढा शिवरायांचा अपमान झालाय बरं का, तेवढा अपमान त्यांचा मोगलांनी आणि ब्रिटिशांनी पण केला नसेल.
सर, अरेस्ट अगर आपको रोका जाएगा तो क्या?
रोक कर क्या करेंगे? police है, अरेस्ट ही करेंगे ना. हाँ, हमको अरेस्ट करेंगे, करने दो. हम पूरे तैयारी से जा रहे हैं, हमको अरेस्ट करने दो.
आने नहीं दिया जा रहा है, मेगा ब्लॉक आप बोल रहे हैं बंद.
पूरे तरह से आज लोकल ट्रेन बंद कर दी है. कितना डर है उनके मन में शिवाजी महाराज के नाम से. देखिए, हमको आने नहीं दिया जा रहा है. हमारे कार्यकर्ताओं को आंदोलन की जगह पर पहुंचना मुश्किल हो जाए, इसलिए आज ट्रेन बंद कर दिया. ट्रेन बंद कर दिया, देखो भाई, लोकल ट्रेन बंद कर दिया और जहां से हमारे कार्यकर्ता निकल रहे हैं वो बसेस को रोका जा रहा है. हाँ, ये डेमोक्रेसी है महाराष्ट्र में. और आप पश्चिम बंगाल की बात करते हैं. हाँ, शर्म आनी चाहिए आपको.